अवा मुकी बाईस ना, थांब ना, मला बोलू दे ना. हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तेव्हा हा व्हिडिओ शॉर्ट लोक पाहिजा. पोलूसाक पाहता बंद करता आणि मग म्हणता की कॉमेडी नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शॉर्ट लोक पास लागते, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटते. आणि हो, जो जो बी हा व्हिडिओ पाहिन त्या प्रत्येकानं व्हिडिओ लाईक करा. करा ना मग राजा, कशाची वाट पाहू राहिले? आत्ताच करा, नंतर विसरून जासान मग. करा पटापट लाईक करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. करा ना राजा, करा बरं लवकर, आत्ताच सबस्क्राईब करा, कारण की आम्ही या चॅनलवर दररोज असे नवीन नवीन कॉमेडी व्हिडिओ आणत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. केशा, तुले सांगतो, माझ्या आबा आहे की नाही, माझ्या आबा या गावातला सगळ्यात श्रीमंत माणूस होता. लय प्रॉपर्टी होती, बुराटच प्रॉपर्टी होती. शंभर एकर जमीन, ते बी बागाई, संत्र्याचा मळा. माया आबा त्या टायमाले जत्रेत जाय तर दहा दहा हजार रुपये घेऊन जाय. त्या टायमाचे दहा हजार म्हणजे आजचे दहा लाख बेटा. एवढे श्रीमंत होतो आम्ही, तुला काय सांगू.
काय गोष्ट करत, एवढं श्रीमंत होते का? मग एवढी मोठी श्रीमंती, एवढे मोठे पैसे, शंभर एकर जमीन, ते बी बागाई, संत्र्याचा मळा, एवढं सगळं गेलं कुठे रे?
अरे केशा, तुला सांगितलं ना, माया आबा जत्रेत जाय तर दहा दहा हजार रुपये घेऊन जाय.
अरे हो ना, जत्रेत जाय ते ठीक आहे, आपण मला एक सांग, आता एवढी मोठी शंभर एकर जमीन होती म्हणतो तू, आता तुम्ही का भूमिहीन आहे कसं काय बे?
अरे तुला काय सांगू, माया आबा जत्रेत जाय, घुंगरा पायी सरे पैसे गेले रे. शंभर एकर जमीन गेली, घरदार गेलं, सरस गेलं. मा बापाले खडकून ठेवला.
घुंगरापाई घुंगरापाई कशी काय जाणार जमीन?
अरे लेका, तुले सांगतो, माया आबा जत्रेत जाय ना तर मग गावातले तीन चार जण संग घेऊन जाय. मग ते तीन चार जणांचं काय काम होतं माहित आहे का? ते माया आबाले झाडावर चढून देत की गावातले सगळ्यात श्रीमंत माणूस आहे तुम्ही आणि श्रीमंताले शोक असलेच पाहिजे. मग मा आबा आहे की नाही बैठकीत बसे, बैठकीत बसले की घुंगरू वाजला की माया आबा निरा दहा दहा हजाराच्या गड्ड्या निरा फेकेच, गप्पा गप फेके. असं करता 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 काय झालं माहित आहे का, माया आबाले जमिनीचा एक एक तुकडा एका लागला. पण बाबू माया आबानं काही शोक पाणी सोडले नाही, लोकांना चढून तर गेलत मा आबाले. असं करता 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 पुरी जमीन गेली रे. आणि आज आम्ही का नाही भूमिहीन आहोत. अरे का रे पोट्ट्यो, अन काय करून राहिले तुम्ही येती?
अरे बाप, एम एटी. अरे भुऱ्या, कोणाची होय? हमारा बजाज. काय माहितले का कोणाची होय. मी कानी असा मार्केटीत फिरून राहिलतो तर ती मला गाडी दिसली, इले लावली होती चाबी. अमंग काय मले काय वाटलं, माया काही रावला गेला नाही का. मला वाटलं एखादी चक्कर आणा, नाहीतरी आपल्याला कोण गाडी देणार आहे. म्या ती चाबी फिरवली, या एम एटी ले किक मारली आणि भरून भरून चालवत चालवत अतलोक आणली.
अबे तो आणली आतलोक ते गोष्ट बरोबर आहे, पण या गाडीचा मालक परेशान व्हायला असेल ना, अं, त्यांना का बेटा रिपोर्ट दिला ना, तू तू अंदर जाशील ना, लोकायले विचारून गाड्या घ्या, तशी कायले आणली तो?
केशाच्या अंगात इमानदारीचा किडा काहीपासून घुसला. पण गोष्ट बरोबर केली केशानं, लोकांच्या गाड्या बिनविचारता आणू नये. अरे बा, बिनविचारता कायले आणली म्या? मी तिथं त्या दुकानाच्या बाहेर उभा होतो की नाही, तिथं एक कपडे घालून पुतळा उभा होता. त्याले म्या विचारलं, म्हटलं भाऊ हे गाडी कोणाची होय, याले चाबी लावेल होय, जाईन ना चोरी. तो पुतळा मले काहीच बोलला नाही लेका, एवढा तर तो गुरमीत होता. मग म्या त्याला विचारलं, म्हटलं गड्या चाबी लावेल होय तर एखादी चक्कर मारून आणू का? आता तो काहीच बोलला नाही. मग म्या म्हटलं हा आपल्याला हो नाही सांगू राहिला, नाही नाही सांगू राहिला, नाही मध्ये बी हो असते. म्या म्हटलं हा बोलतच नाही तर म्हणजे याचं म्हणणं हो होय. तर मग म्या काय केलं, गाडीची चाबी लावली आणि बघाट फिरवली. अबे तर कोणतं कोणतं दुकान होतं ते? अबे लेका तुले काय सांगू, तिथं कानी ते कपड्याचं दुकान होतं आणि त्या कपड्याच्या दुकानात बी कोण नव्हतं, बाहेर एक पुतळा उभा होता आणि त्याच्या बाजूनं कानी कृषी सेवा केंद्र होतं, त्याच्या समोर एक गाडी होती. तिथं लय मोठ्या गाड्या होत्या. आता पेरणी पारणीचा टाइम आहे तर लोक बियाणं बियाणं नेतात, मग त्याच्यातलीच कोणाची असेल. म्या म्हटलं आता हे दुकान सोडून त्या दुकानात जाऊन त्याले कायले विचारत बसा, तिथं कोण आपल्याला सांगेन, त्याची गडबड चालू असेल, ते काही आपल्याला बोलणार नाही. म्हणून मी त्या पुतळ्याला विचारलं. आता त्यानं मला हो बी म्हटलं नाही, नाही बी म्हटलं नाही. मग काय, मग मला वाटलं की जाऊ द्या आता घेऊन चला.
अबे ते सर बरोबर आहे तोय, पण तू मला एक सांग, त्या माणसानं जर रिपोर्ट दिला की माझी गाडी चोरीला गेली, तो आता गमती गमतीत आणली, पण त्यानं जर चोरीचा रिपोर्ट दिला तर बेटा तू अंदर जाशील आणि रट्टे खाशील ते वेगळे.
लेका केशा, तू पनवती होय का बे? अबे लेका, मी फक्त एक चक्कर मारून गाडी वापस तिथंच नेऊन ठेवणार होतो. आता मग एक चक्कर संपली नाही अजून, आणि जास्त काही मी दूर नाही आलो, अर्धा एक किलोमीटर आलो, म्हणजे मला दहा पंधरा मिनिटं झाले. तेवढ्यात कुठं तो माणूस पाहत बसणार आहे. त्या कृषी सेवा केंद्रात एवढी गर्दी होती, म्हटलं बुराट गर्दी होती. तिथं त्या गर्दीत त्याले काही ते सोयाबीनचं कट्ट भेटीन बियाचं, आणि तो काही गाडीवर आणीन आणि काही त्याले समजेन की माय गाडी अति नाही, तोपर्यंत तर हे गाडी मी तती नेऊन सोडून देतो. लेका भुऱ्या, तू हाय तर अवकाळी झाले का? अरे काय फुसक्या, कशी वाटली आपली सवारी?
आवा मुकी बाईस ना, एवढा काय वजा झाला तुले? एवढा वजा बी नाही ना माया. अबे डांबर तोंड्या, त्या बकरीचा का जीव घेता का? साठ किलोचा होय ना तू. अबे एवढा थोडी वजा होय माया. आ, ते जाऊ दे, मी काय म्हणतो, कशी वाटली बकरी? बकरी तर लय खास आले का? का घरच्यानं आणली का? माया घरच्यानं काय खाऊन आणतील माझ्या घरचे? त्याजवळ कोणते पैसे होय?
अबे तर झामल्या, कोणाची बकरी आणली तर उचलून?
अबे केशा, माझ्या शेजारी आहे की नाही, त्याच्या दारात आहे की नाही गुलाबाचं झाड आहे. त्या गुलाबा झाडाचा शेंडा या बकरीनं खाल्ला. तो मारे बोंबले, कोणाची बकरी होय, मोकाट सोडतात, बांधून ठेवायला काय होते, गवारात सोडायला काय होते. तर म्या पाहिलं, म्हटलं आता हे बकरी कोणाचीच नाही वाटते, काऊन की कोणीच नाही आलं. मग मी गेलो ती, म्या म्हटलं हे बकरी माई होय. दोन चार बोलणे खाल्ले म्या, माफी बिफी मागितली. मग हे बकरी पकडली, हिच्या याच्यावर बसलो आणि मस्त पुरं गाव हिंडलो. आता तुमच्याजवळ आलो. दिमागात एक लाईट पेटला, नाहीतरी आपल्याला पैशाचं काम आहे. या झिंगऱ्यानं बकरी आणलीच आहे तर इले इकून टाकून काही ना काही पैसे भेटतील. वीस पंचवीस हजाराची बकरी तर आहेच आहे, म्हणजे आपली भट्टी जमली.
झिंगऱ्या, हे बरोबर नाही बाबू. तू एक काम कर, हे ज्याची बकरी आहे की नाही त्याला नेऊन दे, हे बरोबर नाही. आणि भुऱ्या, तू बी ज्याची गाडी आहे की नाही त्याला वापस देऊन दे.
केशा, तुले काही पासून किडा डसला इमानदारीचा? अबे तई पिपानी दुसरीकडे जाऊन वाजव. अय झिंगऱ्या, मी काय म्हणतो बेटा, हे बकरी आहे की नाही कमीत कमी वीस पंचवीस हजाराची आहे, पैसे कमवायचे का? अरे वा, एवढे मोठे पैसे, अरे वा वा वा, जमलं. चाल मग इकून टाकू. चाल मग, चाल घेऊन.
अबे लेका, बरोबर नाही बरं, दुसऱ्याची वस्तू आहे ते कायले तुम्ही विकता?
हाव काय झिंगऱ्या, याले राहू दे, आपण दोघं जाऊ इकून टाकू, अर्धे तोय अर्धे माय.
आणि माय रे माय हिस्सा, माय हिस्सा कोण देईन?
आताच तर तू म्हणला हे बरोबर नाही, लोकांची वस्तू आहे, मग तुले काय रे हिस्सा पाहिजे?
मी असाच म्हणलो ना, चाल मी बी येतो, मला बी पाहिजे पैसे.
हो बा, मले बी पाहिजे रे पैसे, मी बी येतो, अं, मले बी पैसे द्या. तू पहिले ज्याची एम ए टी आहे की नाही त्याला देऊन ये, नाही तर तोया बरोबर आम्हाला बी टायरात घालू घालू आणतीन. बरं बुवा, हे नेऊन देतो आणि तुमच्या संग येतो.
ए रे, बकरी कोणती अडलावून राहिली? अरे चला पटापट, कुठे इकायची पा पटकनी, लवकर चला.
हावना रे केशा, हे बकरी एवढी मुजोर आहे म्हणलं, इले वळू वळू परेशान झालो, लवकर चालत नाही लेकाची.
अरे ओ पोट्ट्यो, इकडे इकडे.
का रे, बकरी कोणाची होय?
तुम्हाला काय करा लागते बकरी कोणाची होय? कायले नुसत्या चौकशा करून राहिले तुम्ही?
अबे हो केला, तुले सरक्यानं विचारलं बकरी कोणाची होय तर तू मला कायच्या काय बोलू राहिला. तो घरच्यानं हे शिकवला का बे?
मया घरच्यानं तर लय काही शिकवलं मले, पण मी का नाही त्याच्याकडून काही शिकलो नाही.
अरे हे बकरी कोणाची आहे तेवढं सांग, चोरीची तर नाही ना?
ए झिंगऱ्या, याला माहित पडलं का रे बकरी चोरली म्हणून आपण? अबे नाही ना बे, हे अशा लोकायले रिकामे कामाले सुचतात. इथं बसेला रिकामा हा, याले काही काम धंदे नाही, मग चालवला चौकशा ना. थांब मी पाहतो. अरे काका, हे बकरी मई वय मई, काय म्हणता सांगा.
हा असं बोललं पाहिजे, हे पटलं बा आपल्याले. तूही होय का बकरी? हा, कुठं चालवले बकरी?
विक्याले चालवली बुवा, माझ्या घरच्याले पैशाचं काम पडलं तर ते मला म्हणत बाबू हे बकरी आहे की नाही विकून टाक आणि पैसे घेऊन ये.
विकायला नेऊ राहिला का? हा बरं बरं बरं. मग इतक्या दूर कायले चालले? अं, मलेच विका ना, माझ्याजवळ हे दोन बकऱ्या हवाय, अजून एक तिसरी बकरी होऊन जाईन मग. अं, सांगा किती देता? अय झिंगऱ्या फुसक्या, मले वाटते हे बकरी याची वय बरं. सटका इथून लवकर, नाही तर बेटा रट्टे का येईन.
लेका लयच फट्टू आहे बे तू. त्याची कायले बकरी होय? त्याले तर अजून एक बकरी पाहिजे, त्याजवळ दोन दोन बकऱ्या आहेत ना, त्याची कायले बकरी नाही? झिंगऱ्या पैसे सांगायले जरा वाळून सांग. अरे काका, तुम्ही या बकरी विकत घेऊ शकत नाही, लय महाग बकरी होय.
अरे तू किंमत तर सांग, महाग काय स्वस्त काय मी घेतो ना. आणि महाग अशाले असं काय त्या बकरीत?
अरे काका, या बकरीला आहे की नाही माझ्या घरी काजू बदामाचा खुराक राहते, एक टाइम मल नसते म्हटलं, पण त्या बकरीला असते, म्हणून हे बकरी महाग आहे.
अरे गड्या तू किंमत सांग, मले पटली तर मी घेईन, नाही पटली तर मग तुम्ही चालल्या जा कुठे का.
झिंगऱ्या तीस हजार रुपये सांग. माया घरच्यानं पस्तीस हजार रुपयाला एका सांगितले, तुम्ही देता का पस्तीस हजार रुपये? तुम्हाला विकतो. अरे बाप पस्तीस? अबे झिंगऱ्या, अबे लेका मानलं तुले, पस्तीस नाही तर तीस तर देते का? हा नाही नाही काका, याले माहित नाही, पस्तीस नाही चाळीस हजार रुपये सांगितले याच्या घरचे ना. मीच होतो तिथं, मलाच माहित आहे, यानं बरोबर ऐकलं नाही, चाळीस हजार रुपये किंमत आहे. अरे बाप, हा भुऱ्या तर याचाही बाप निघाला, डायरेक्ट चाळीस. बरं आहे, चाळीस भेटले तर भेटले, दहा हजाराचा आपला मोबाईल होते, दहा दहा यायले भेटतात, एक नंबर काम होऊन जाईल.
चाळीस चाळीस लाता देऊ का तुम्हाला? हे बकरी माई आहे म्हटलं, तवाच मी पाहू राहिलो, मला सापडून नव्हती राहिली, आता तुमच्याजवळ दिसली. माईच बकरी मले चिकू राहिले. थांबा तुम्हाला अंदर घालतो, तुमचा रिपोर्ट देतो.
ओ बा मी चाललो रे, मला अंदर जायचं नाही, मला टायरात घालून मार खायचा नाही. अरे बापरे, मी चाललो रे, मी पयालो.
अबे मी तुम्हाला म्हणू हे बकरी याचीच आहे वाटते. अरे पयार येतो नाही तर बेटा अंदर घालते आपल्याला.
पय झिंगरे पय, हे आपल्या गळ्यात आला आता.
अबे पण बकरी इकायची ना आपल्याला. अबे म्याड झाला का तू? पाय बेटा, बकरी याची वय ना.
अरे थांबा, कुठे चाललंय बकरी चोर? अरे वा, धमकी कामात आली. मला वाटलंच होतं याईनं बकरी चोरून आणली. आपली बी कुठे वय. चला या बकरीला विकू आणि पैसे कमवू.
तुम्ही आतलोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला तर मग राजा सबस्क्राईब करा ना, करा बरं. अजून तुम्ही सबस्क्राईब केलंच नाही का? करा मग. आणि हा लाईक केला का? नाही केला वाटते. करा मग, लाईक करा, लाईक करा, पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओत लवकरच.